प्रताप पुरंदर क्षत्रिय कुलावतंस सिंहासनाधीश्वर राजाधिराज श्रीमंत योगी श्री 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 छत्रपती शिवाजी महाराज की. महाराजांची, शिवाजी महाराजांची कीर्ती बेफाम होती. महाराजांची कीर्ती बेफाम, भल्या भल्यान फुटलाय घाम, त्याला कोण घाली हे सन, दरबारी पुसती बेगम. बडी बेगम, बडी बेगम म्हणजे अलाउद्दीन शहाची आई बर का. नजर येत तिच्या अंगार, दरबार झाला गप्पगार, कुणी घेईना पुढाकार, साऱ्यांनीच मांडली हार. इतक्यात इतक्यात अचानक एक सरदार उठला, बोलला, हम लाएंगे शिवाजी को. आणि त्याने विडा उचलला. नाव त्याच अफजल खान, आ नाव त्याच अफजल खान, जिता जागता जणू सैतान. खान बोलला छाती ठोकून, शिवबाला टाकतो चिरडून. ठेचीत खानाची सेना निघाली, गाव लुटली, तेवढं उद्ध्वस्त केली, आया बहिणीची आबरू लुटली. कोण कोण रोखणार हे वादळ? आता शिवबाचं काय खरं नाही. इकडे निजाम, तिकडे मुघल, पलीकडे इंग्रज, जो तो हेच बोलू लागला. राजाची सेना मुठभर, खानाला कसा थोपवणार? काय लढवा उन्हार, चिंतेत पंत सरदार. जिजाऊ म्हणतात, जिजाऊ म्हणतात, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, शिवबा केवळ आमचा पुत्र नाही, तर अवघ्या मराठी मुलखाचा स्वाभिमान आहे. एक वेळ आम्ही आमचा पुत्र गमावू, पण भ्याडपणे पळून जाऊन मराठी मुलखाचा स्वाभिमान गमावतो कामा नये. अशा वाघिणीचा तो छावा, आ, आ, अशा वाघिणीचा तो छावा, गनिमाला कसा ठेचावा, डोक्यात नेहमी कावा, भेटीचा धाडला सांगावा. प्रतापगडावर, प्रतापगडावर आमने सामने भेटीचा सांगावा. खान हसत हसत कबूल केला. दिवस ठरला, ठरल्याप्रमाणे प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हा, प्रतापगडच्या पायथ्याशी खान, हा प्रतापगडच्या पायथ्याशी खान, प्रतापगडच्या पायथ्याशी खान आला बेगुमान नाही त्याला जा. शिवाजी राजाच्या करामतीची, शिवाजी राजाच्या करामतीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, त्यास नाही जाणीव शक्तीची, करील काही कल्पना युक्तीची, रजी जी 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 जी, करील काही कल्पना युक्तीची, रजी जी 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 जी. महाराजांनी, शिवाजी महाराजांनी भेटीसाठी एक शानदार शामियाना उभारला होता. भेटीसाठीच्या नऊबारीला, भेटीसाठीच्या नऊबारीला, नक्षीदार शामियान्याला, नक्षीदार शामियान्याला, अशा शामियान्यात खान डौलत डुलत आला, खान डौलत डुलत आला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला, सय्यद बंडा त्याच्या संगतीला.
राजाला पाहून खान म्हणतो कसा, आओ आओ शिवाजी आओ, हमारे गले लग जाओ, आओ. हा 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 हा. खान हाक मारितो असरी, खान हाक मारितो असरी, रोखून नजर गैरी, जिरा जिरा रजी, जी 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 जी. खानानं राजाला आलिंगन दिलं आणि दगा केला. खान दाभिमान मान्याला, खान दाभिमान मान्याला, कट्टारीचा वार त्यानं केला, कट्टारीचा वार त्यानं केला. खर खर आवाज झाला, खर खर आवाज झाला, चिलखत होत अंगाला, चिलखत होत अंगाला. खानाचा वार फुका गेला. खान अडवडला, इतक्यात इतक्यात महाराजांनी पोटामध्ये बिचवा ढकलला, पोटामध्ये बिचवा ढकलला. वाघनख्यांचा मारा केला, वाघनख्यांचा मारा केला. तडा गेला खानाचा खोता बाहेर आला जी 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 जी. प्रतापगडचे युद्ध झाले, हा, प्रतापगडचे युद्ध झाले, हा, प्रतापगडचे युद्ध झाले, प्रतापगडचे युद्ध झाले, रक्त सांडले, पाप सारे गेले. लाविली गुलामीची वाट, लाविली गुलामीची वाट, पावन केला कृष्णेचा घाट, पावन केला कृष्णेचा घाट. मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. मराठी शाहीचा मांडला थाट जी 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 जी. धन्यवाद.